Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात नगरपालिकेचं धुमशान सुरू. शितलताईंच्या करेक्ट कार्यक्रमाची रंगली चर्चा, महिलांची झाली तुफान गर्दी.
आणि शेवटी किंग मेकरच्या पत्नी आहेत. करेक्ट नियोजन, परफेक्ट कार्यक्रम हे आमच्या शीतल वहिनींचं असतं.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. खरं तर विटा नगरपालिका निवडणुकीसाठी अवघे काही महिने बाकी असतानाच बाबर गटाकडून जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. किंग मेकर म्हणून परिचित असणारे अमोल बाबर आणि त्यांच्या पत्नी सौ शीतलताई बाबर यांच्यासह आमदार सुहास बाबर यांच्या पत्नी सौ सोनियाताई बाबर यांनी सर्वसामान्य लोकांमध्ये जात आपला लोकसंपर्क वाढवलाय. समर्पण फाउंडेशन असेल किंवा इतर ग्रुपच्या माध्यमातून महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. आज देखील शीतलताई बाबर यांच्या समर्पण फाउंडेशननं मकर संक्रांतीनिमित्त महिलांसाठी हळदी कुंकवाचं आयोजन केलं होतं. याला मात्र महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. विटा शहरातील लेंगरे रोड लगत असणाऱ्या कार्यालयात महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. काही दिवसापूर्वीच मायणी रोडवर असाच हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. त्या कार्यक्रमालाही महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. आज देखील त्या कार्यक्रमालाही महिलांनी भरभरून हजेरी लावली. लेंगरे रोड पासून मायणी रोड पर्यंत महिलांची या कार्यक्रमासाठी लाईन लागली होती. खरं तर बाबर कुटुंबातील शीतल बाबर, सोनिया बाबर व त्यांच्या सहकाऱ्यांनी यावेळी विटा नगरपालिका ही आपल्या ताब्यात घेण्याचा चंग बांधलाय. अनेक दिवसापासून विट्यात त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम घेत विरोधकांना आव्हान दिलंय.
बाबर गटाच्या कार्यक्रमांनाही मोठा प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे विरोधी गटातही खळबळ माजली आहे. आज देखील कार्यक्रम घेऊन बाबर गटाच्या महिलांनी विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम केल्याचं बोलून दाखवलंय.
सालाबादप्रमाणे यावर्षीही समर्पण फाउंडेशन आणि विट्याचा राजा यांच्या संयुक्त आयोजनाने आपण हळदी कुंकवाचा मकर संक्रांती निमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी आणि माझी टीम, माझ्या जावेसहित ही जे सगळ्या सख्या माझ्या दिसत आहेत, या सगळ्यांनी अगदी पुरेपूर त्यांच्या स्किल्सचा उपयोग करून हे आयोजन केलेलं आहे. या प्रत्येक इथे दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीत कणाकणात या सगळ्यांच्या कष्टाचं चीज झाल्याचं आपल्याला दिसतंय. यंदाचं वाण पण आमचं बहुतेक हिट झालेलं दिसतंय, कारण अगदीच मला वाटतं पेट्रोल पंपापर्यंत लाईन जाणं म्हणजे एक त्यातला तो एव्हिडन्सच आहे की महिलांना वाण आवडलेलं आहे. महिलांना हे वाण देण्याचं म्हणजे दरवर्षी आम्ही काही ना काही तर संकल्पना घेऊनच वाण ठेवतो. मागच्या वर्षी आम्ही बटवे ठेवले होते, पण मला वाटतं लाडक्या बहिणींनी बटवे पण भरले, म्हणून आता या वर्षी आम्ही क्लच ठेवलेले आहेत, थोडी मोठी पर्स, मॉडर्न पर्स ठेवलेली आहे. यातनं मला संदेश एवढाच द्यायचा आहे महिलांना की साठवताय भरपूर साठवा, तुमच्या घरी लक्ष्मी नांदू द्यात, आमच्याकडनं येणाऱ्या वस्तूंनी तुमच्या घरी भरभराट होऊ द्यात. आणि अनिल भाऊंची आणि शोभा काकींची आठवण म्हणून प्रामुख्यानं ही वस्तू आम्ही तुमच्याकडे देतोय, कारण आम्ही दोघी असं मानतो की काकींच्या पायात लक्ष्मी होती आणि ही लक्ष्मी घरोघरी नांदो हा उद्देश घेऊन खरं हे वाण ठेवलेलं आहे. एवढंच म्हणते. आणि या सगळ्या सख्यांनी जो आम्हाला प्रचंड प्रतिसाद दिलाय, तर त्या सगळ्यांचा म्हणजे विट्यातील महिला आणि पंचक्रोशीतील महिलांचे आभार मानते.
खरं तर अनेक कार्यक्रम तुम्ही घेता, वेगवेगळ्या कार्यक्रमात महिलांची मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त गर्दी असते. आज देखील तब्बल 1.5-2 किलोमीटर लाईन आहे. रेकॉर्ड ब्रेक झाला म्हणावं लागेल विट्यात.
म्हणता येईल, पण मला वाटतं मी आणि सोनिया अगदीच एका आवाजात असं म्हणू की अजून रेकॉर्ड ब्रेक व्हायचंय. हा तर ट्रेलर आहे, फिल्म अभी बाकी है.
नमस्कार. समर्पण फाउंडेशन व विट्याचा राजा संयुक्त असा हळदी कुंकूचा कार्यक्रम परवाच भाऊंला एक वर्ष पूर्ण झालं. खरं सांगायला गेलं तर समर्पण फाउंडेशनच्या सगळ्या सदस्या आणि अध्यक्षा माझ्या मोठ्या जाऊबाई शीतलताई यांचं सर्वांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की नेहमीच विट्याचा राजाचा असेल किंवा आपलं संक्रांतीचा हळदी कुंकू असेल तर सगळ्या खरं उत्साही असतात आणि त्यांना पर्वा नसते की समोर किती जण येणार आहेत, कसे येणार आहेत, आपण सगळे तयारीत राहायचे. आणि त्यांना खरं सांगायला गेलं तर वाण असेल, कोणती वस्तू असेल, खूप शिस्तीत म्हणजे डिसिप्लिन ज्याला म्हणतो आपण त्या पद्धतीनं सगळ्या खरं काम करत असतात. आणि जास्त बोलायला नको खरं. क्लच, जसं ताई बोलल्या की क्लच नेहमीच काही ना काहीतरी उपयोगी वस्तू असते. ह्या वेळेला तो क्लच असं इंडिकेट करतो की चिल्लर न ठेवता जास्तीत जास्त नोटा त्याच्यात, करन्सी नोट्स त्याच्यात याव्या. आणि खरंच सांगायला गेलं तर आम्ही कुटुंबाचा भाग आहोत. समर्पण फाउंडेशनच्या सगळ्या सदस्या आमच्या कुटुंबाचा भाग आहेत. ह्या सदस्य न राहता मैत्रिणीसारख्या हाकेला सगळ्या उभ्या असतात. येणाऱ्या प्रत्येकाला इथं आहेत त्यांना सगळ्यांना पुन्हा एकदा खरं संक्रांतीच्या शुभेच्छा. आज रथसप्तमीचा दिवस आहे. वसंत पंचमीला आपल्या पांडुरंगाचं आणि रुक्मिणीचं लग्न लागले. खरं सांगायला गेलं तर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा उत्सव तो असतो. आमच्यासाठी आमचे विठ्ठल रुक्माई आमचे भाऊ आणि आईसाहेब होते. आणि खरं वहिनींचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आईला खरं आईसाहेब असू देत किंवा वहिनींची आई असू देत, दोघी पण सवासणी होत्या. आणि हळदी कुंकू म्हणजे खरं सवासण्याचं लेणं आहे. मला काहीच वावगं वाटत नाहीये. त्यांच्या रूपेनं, त्यांच्या प्रतिमेनं आम्ही प्रत्येक महिलेला आम्ही आज हळदी कुंकू लावतोय. तर दुःख विसरून हे सगळं करायचं खूप सोपी गोष्ट नाहीये. बोलायला खूप सोपं असतं, पण करणं फार अवघड असतं. आणि मला वाटतं त्यांनी ते करून दाखवलंय. तर मला वाटतं सगळ्या ज्या आपल्या सदस्य आहेत सगळ्यांनी मिळून त्यांच्यासाठी टाळ्या प्रति कौतुक करावं एवढीच विनंती करते आणि थांबते. धन्यवाद, आभारी आहे.
आज आम्ही इथे सर्वजणी समर्पण फाउंडेशन आणि विट्याचा राजा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या हळदी कुंकू समारंभासाठी एकत्रित आलेलो आहोत. हा समारंभ म्हणजे विटा आणि विटा पंचक्रोशीतील महिलांना आतुरतेचा क्षण असतो. गेली 12 वर्ष झाली आम्ही हा समारंभ साजरा करत आहोत. मागच्या वर्षीपेक्षा चालू वर्षी अशी गर्दी असते की ती दरवर्षी वाढत वाढतच जाते. इतकी गर्दी वाढण्याचा महत्वाचं कारण म्हणजे आमच्या समर्पण फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ शीतलवहिनी बाबर व विटाच्या राजाचे अध्यक्ष दादासाहेब यांचा समर्पित भावना, काहीही आपल्या स्वार्थासाठी न करता आपल्या जवळ जे आहे ते निस्वार्थ भावनेने जे गरजू आहेत त्यांना निस्वार्थ भावनेने देणे आणि त्यांच्या या स्वभावामुळेच इथं जमलेला एवढा माता बहिणींचा ओढा त्यांच्याकडे आहे. बाबर कुटुंबीय असू दे, दादासाहेब, वहिनीसाहेब, भैयासाहेब तसेच सोनिया वहिनी हे बाबर कुटुंबीय भविष्यातही इथून पुढे उज्ज्वल कामगिरी करणार याबद्दल काही शंकाच नाही.
समर्पण फाउंडेशन विटाचा राजा संयुक्त हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित आज केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व ज्या माता भगिनी आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला या बाबर कुटुंबावरती असणारं प्रेम आणि भाऊ आणि काकी यांचा विषय असलेलं प्रेम हे दिसून येतं. आज खरंच यातून आपल्याला दिसून येते की किती भाऊ आणि काकी गेल्यानंतर सुद्धा लोकांचं किती प्रेम आपल्यावरती आहे आणि किती त्यांनी आजपर्यंत अजूनही म्हणजे बाबर कुटुंबावरती किती प्रेम ठेवलेलं आहे हे आपल्याला यातून दिसून येतं. आज वहिनीने केलेल्या या कार्यक्रमामध्ये आपल्याला जी काही आपल्याला दिसून येते ते काही ना काहीतरी ह्या सगळ्या गोष्टींची, त्यांनी दिलेल्या प्रेमाची पोचपावतीच आहे आपल्याला. तर हा कार्यक्रम खूपच छान आणि सुंदर पद्धतीनं आयोजित केला.
समर्पण फाउंडेशन तर्फे दरवर्षीच हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पाडला जातो. हे 12वं वर्ष आहे समर्पण फाउंडेशनचं हळदी कुंकवाचं. आणि आमच्या समर्पण फाउंडेशनच्या अध्यक्षा शीतलवहिनी बाबर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि नियोजनपूर्वक पार पाडला जातो. आणि बायका नुसतंच या आणि हळदी कुंकू जावा असं नाही, तर वहिनींचा प्रत्येकाशी संवाद होतो आणि वहिनींशी त्यांच्या गुजगोष्टी होऊन त्या समाधानाने इथून जातात. आणि शेवटी किंग मेकरच्या पत्नी आहेत. करेक्ट नियोजन, परफेक्ट कार्यक्रम हे आमच्या शीतल वहिनींचं असतं.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.